छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर या देशातील सर्व अशा थोर राष्ट्रपुरुषांना मी नतमस्तक होऊन अभिवादन करतो. हा कार्यक्रम आपण आपल्यासाठी घेतलेला आहे. जसं आदरणीय बापूसाहेबांनी सांगितलं की मला बीजेपीवर कोणी तक्रार करायची नाही किंवा अन्य पक्षावर मला तक्रार करायची नाही, परंतु बापूसाहेब आपण आपल्या एका सगळ्यांनीच आपण एक विसरलो की जाणून बुजून राष्ट्रवादी हा पक्ष जाणून बुजून तुतारी चालवत आहे. याचं कारण असंही असू शकतं की दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे. मला वाटतं कालच जितके जितके राष्ट्रवादीचे सगळे नेते होते सगळ्यांचे फोटो, सगळ्यांचे व्हिडिओ माझ्याकडे आलेले आहेत आणि प्रत्येक जण हा तुतारीचा बापूसाहेब जाणून बुजून काम करत आहे. आणि मला असं वाटतं ते दादा किंवा काका की आपण याची सगळी माहिती बीजेपीचे सागर भाऊ असेल, शिंदे साहेब असेल, गणेशराव शिंदे असेल, सानप साहेब असेल, सागर असेल, यांनी मला वाटतं ही ताईला ही गोष्ट कळवावी. कारण जर भुजबळांना मंत्रिपद घ्यायचं असेल तर त्या महायुतीमधून मंत्रिपद घ्यायचं आणि काम करायचं असेल तर ते तुतारीचं काम करायचं. मग तुम्हाला जर एवढाच तुतारीचा पुळका असेल तर मी ह्या मेळाव्याच्या निमित्ताने भुजबळांना जाहीर आवाहन करतो की आपण आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा आणि खुशाल तुतारीचं काम करावं. आणि जर बीजेपी भोळसटपणाने दाखवत असेल, आदरणीय भारतीताई पवार सुद्धा जर असं दाखवत असेल तर मला वाटतं हे चुकीचं आहे. आम्ही सगळ्यांनी एकत्र यायचं, आम्ही सगळ्यांनी शिवसेनेवाल्यांनी एकत्र येऊन मेळावे घ्यायचे, प्रत्येकाने उन्हातान्हात काम करायचं, व्यासपीठावर बसलेल्या मान्यवरांनी गावामध्ये मतदान टाकून घ्यायचं, माझ्यासमोर बसलेल्या माता भगिनींनी काम करायचं, समोर बसलेल्या ग्रामपंचायत सरपंच असेल, सदस्य असेल, त्यांनी बूथप्रमाणे लोकांना एकत्र करायचं आणि येत्या 20 तारखेला मतदान करायचं. आणि जर हे सगळं होत असताना तुम्हाला जर मंत्रीपद लागत असेल आणि तुम्ही जर वरतून सूचना करत असाल तर काम जर तुतारीचं करायचं असेल तर मला असं वाटतं की हा आपल्या बरोबर असलेला शिवसेना पक्षाबरोबर असलेला हा घात आहे, हे मला या ठिकाणी सांगायचं. कारण जर समजा नांदगाव विधानसभा मतदारसंघातून जास्त मतदान जर भारतीताई पवारांना पडलं तर ते सगळं क्रेडिट व्यासपीठावर बसलेल्या मान्यवरांना आणि शिवसेनेला जाईल आणि ते आपल्याला जाऊन द्यायचं नाही म्हणून त्यांनी तुतारीचं काम चालू केलं असं म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही बाबा.
जास्त मतदान होऊन द्यायचं नाही, कारण आमदार मतदान आमदारांमुळे मतदान पडेल, बापूसाहेबांमुळे मतदान पडेल, नगराध्यक्षांमुळे मतदान पडेल, झेडपी सदस्यांमुळे मतदान पडेल, गावच्या सरपंचामुळे मतदान पडेल, सोसायटीच्या चेअरमनपणामुळे मतदान पडेल, 1 बूथ 20 मुळे मतदान पडेल. आणि मग जर हे मतदान पडायचं असेल आणि हे जर मतदान जास्त पडलं तर त्याचं सगळं श्रेय हे शिवसेनेला जाईल, समोर बसलेल्या माझ्या सर्व बांधवांना जाईल, व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना जाईल. म्हणून हे सगळं आपल्या बरोबर असलेला हा राष्ट्रवादीचा आपल्या बरोबर केलेला घात आहे असं मी ह्या ठिकाणी आवर्जून सगळ्यांना सांगतो. परंतु याच्या उलटा मी बात सांगतो की सगळ्यांनी एका मताने, एका दिलाने, एका विचाराने एकत्र या आणि हा आपल्या बरोबर केलेला विश्वासघात, भारती पवारांबरोबर केलेला विश्वासघात, नरेंद्र मोदींबरोबर केलेला विश्वासघात, देवेंद्रजी फडणवीसांबरोबर केलेला विश्वासघात, एकनाथ शिंदेबरोबर केलेला विश्वासघात, बीजेपी बरोबर केलेला विश्वासघात आणि शिवसेनेबरोबर विश्वास केलेला विश्वासघात, हा विश्वासघात या नांदगाव विधानसभा मतदारसंघात तरी आपल्याला मोडून काढायला लागेल. लवकरच ताबडतोब जितकेही ह्या शिवसेनेचे प्रमुख असेल आम्ही एक मोठी पत्रकार परिषद घेणार आहे आणि सगळे पत्रकारांना पुरावे देणार आहेत आणि तुतारी बरोबर राष्ट्रवादीचे आणि भुजबळाचे कोण कोण काम करतं याची सगळी पत्रकारांना माहिती देणार आहे, पत्रकार परिषद घेणार आहे. उद्या माननीय एकनाथ शिंदे विधानसभा नाशिकला येत आहेत आणि नांदगाव विधानसभा मतदारसंघात नव्हे तर लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काय काय काम करते याची माहिती सुद्धा मी देणार. बांधवांना दिसायला सोपं वाटतंय, सांगायला सोपं वाटतंय की राष्ट्रवादी तुतारी बरोबर काम करतीये, परंतु मी तुम्हाला परत परत आवर्जून सांगतो की हा आपल्या बरोबर विश्वासघात आहे आणि आपल्या नांदगावमधून कमी मतदान पडण्यासाठी हा सगळा झालेला त्यांचा प्रयत्न आहे, केविलवाणा प्रयत्न आहे तो. खूप काय त्या प्रयत्नांना काय खूप मोठं यश येईल असं नाहीये, तो केविलवाणा प्रयत्न आहे. बोटावर मोजण्यासारखे 8-10 लोक आहेत तेच राष्ट्रवादीचं काम करतात आणि प्रत्येका मागे जर मतदान चेक केलं तर 10-10, 15-15 मतं पण नाहीये. मी तर नावं घेऊन सांगेल, तालुका अध्यक्षाकडे किती मते राष्ट्रवादीच्या मला माहिती, आवर्जून सांगतो. विनोद शेलारकडे किती मत आहे मला माहिती, किती मत आहे. त्याच्यामुळे मला आपल्याला एक विनंती करायची आहे, ताई आल्या नसतील, ताई भेटल्या नसतील, कांद्याची निर्यात बंदी एखादा महिना थांबवल्या गेली असेल किंवा ती उठवल्या गेली असेल, ताईने आपले कामं केले नसतील, ताई आपल्याला वेळोवेळी जेव्हा जेव्हा एखाद्या कार्यक्रमाला बोलवलं असेल ताई उपलब्ध झाल्या नसतील, ताईकडे काही काम करून घ्यायला गेलो असेल तर ताई दिल्लीला असेल, ताई कुठेतरी दौऱ्यावर असेल, ताई त्यांच्या कार्यालयात भेटल्या नसतील. परंतु मी आपल्याला हात जोडून नम्र विनंती करतो की आता ही लढाई ताईच्या विरोधात नाहीये किंवा ताईच्या बाबतीत नाहीये, तर ही लढाई आपली आहे. आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण करणारी ही लढाई आहे. कारण जर मी एक छोटंसं उदाहरण देतो की साकोऱ्याला जर महेंद्राला जर जास्त मतं मिळाले आणि काकाला जर कमी मतं मिळाले तर त्यांचं मनोबल काका जास्त वाढेल, आपलं मनोबल कमी वाढेल. त्याच्यामुळे आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये रमू काका आपल्याला मतं जास्त करून घ्यावं लागतं. हे छोटंसं फक्त मी साकोऱ्याचं उदाहरण दिलं. नांदगावमध्ये जर जास्त मतं पडले तर बबी काकाचं माझं मनोबल कमी होईल, घाटावर कमी मतं पडले तर चेअरमॅनचं तेजदादाचं मनोबल काही कमी होईल. त्याच्यामुळे आपल्याला कुठल्याही ज्या काही त्या बाई त्या ताईंच्या चुका असतील आपण चुका समजू, ताईचं दुर्लक्ष समजू, ताईंनी आपल्याला दिलेला विकासाचा कमी निधी समजू, परंतु ह्या सगळ्यांकडे दुर्लक्ष करा आणि आपण फक्त आपल्या स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी, आपल्या गावामध्ये जर आपल्याला कमी मतं पडले आणि समोरच्याला जास्त पडले, नैसर्गिकरित्या सरपंचाला त्याचं मनोबल वाढेल, तो सरपंचाला तयारी करेल, पंचायत समितीला गणामध्ये तयारी करेल, गटामध्ये सुद्धा तो तयारी करेल. म्हणून मी आपल्याला हात जोडून नम्र विनंती करतो, आता ताईवर काही चर्चा करू नका. आणि कसं असतं की जे आपण म्हणतो का एका तोंडाने 10 तोंडी जातं, आपणच जर एका प्रमुख गावातल्या सरपंचाने, ग्राम सदस्याने, ग्रामपालिकेच्या, ग्रामपंचायतीच्या, सोसायटीच्या डायरेक्टरनी जर चर्चा केली, काही खरं नाही बुवा ताईचं, ताई काही आलीच नाही बुवा, ताईने काही विकासच केला नाही बुवा, ताई तर कधी दिसल्याच नाही बुवा, असं नका बोलू. कारण एक जेव्हा प्रमुख माणूस गावामध्ये जेव्हा ही चर्चा करतो त्यावेळेस त्याचं ऐकणारे 100 लोक असतात आणि 100 लोक सुद्धा समान त्याच चर्चा करतात. म्हणून मी आपल्याला विनंती करतो, नाही नाही ताई चांगल्या होत्या, ताई जोरात होत्या, ताईने चांगलं काम केलं, जाऊ द्या ताई कशा असो, परंतु आपला अण्णा चांगला होता, आपला अण्णा सुखदुःखात धावला, व्यासपीठावरचे मान्यवर सुखदुःखात धावले, व्यासपीठावरच्या मान्यवरांनी गावाकडे लक्ष दिलं, व्यासपीठावरच्या मान्यवरांनी गणात गटात लक्ष दिलं, व्यासपीठावरच्या मान्यवरांनी मार्केट कमिटीकडे लक्ष दिलं आणि आपला तालुका, मी असं म्हणणार नाही, परंतु व्यासपीठावर बसलेल्या मान्यवरांमुळे, या आमदारामुळे आपल्याला ताईची कधी आठवण आली नाही. आपल्याला जे जे सुख असेल, जे जे दुःख असेल, त्या त्या सुख दुःखामध्ये व्यासपीठावरील मान्यवर आणि आमदार धावून आला, याच्याकडे आपण बघा, अशी या ठिकाणी मी आपल्याला हात जोडून नम्र विनंती करतो.
कारण एका तोंडी 10 तोंडी जातं. कधीच बोलू नका हा विषय की ताई आल्या नाहीत आणि आता तुतारी वाजवायची. दुसरा असा एक विषय, अण्णा आम्ही तुमच्या बरोबर आहे विधानसभेला, काही टेन्शन घेऊ नका, आता लोकसभेला आम्हाला जे करायचं ते करू द्या, असं सुद्धा करू नका, अशी मी या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो. कारण जरी साहेबांनी सांगितलं की लोकसभेचा इम्पॅक्ट हा विधानसभेवर पडत नाही, परंतु बांधवांनो मी आपल्याला नम्रपूर्वक सांगतो, ज्या ज्या वेळेस मी देवेंद्रजी फडणवीसांकडे गेलो असेल, ज्या ज्या वेळेस मी एकनाथ शिंदेकडे गेलो असेल किंवा ज्या ज्या वेळेस ह्या सगळ्या मंत्र्यांकडे गेलो असेल, तर कधी कुणीच माझ्याकडे वरती बघितलं नाही. खाली माझं पत्र असेल तर त्याच्यावर ताबडतोब सही केली असेल, त्याच्यावर ताबडतोब त्यांनी एंडोर्समेंट केली असेल आणि तो निधी मला प्राप्त करून दिला असेल किंवा विधानसभा मतदारसंघाच्या काही अडीअडचणी असतील त्या सोडवल्या असतील. त्यामुळे मी आपल्याला हात जोडून नम्र विनंती करतो की माझा तरी कमीत कमी ह्या एकनाथ शिंदे साहेबांसमोर किंवा आदरणीय देवेंद्रजींसमोर माझा मान ठेवा. मला आपल्याकडनं ही अपेक्षा आहे, साकोरा गटाकडनं ही अपेक्षा आहे. त्या सगळ्या गटापैकी जे काही 4 गट आहे आपले, बालूर असेल, सगळ्या गटापैकी न्यायडोंगरी असेल, सगळ्यात जास्त मतं मला या साकोरा गटातून मिळावा अशी मी आपल्याकडनं अपेक्षा बाळगतो. कारण ज्यावेळेस दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून सगळ्यात जास्त मतं हे जर नांदगाव विधानसभा मतदारसंघात पडले तर माझी सुद्धा मुंबईच्या मंत्रालयामध्ये माझी कॉलर टाईट होईल आणि मी सुद्धा छाती ठोकपणे आणि हक्काने सांगेल की कसंही असो, वातावरण योग्य होतं की अयोग्य होतं मला माहित नाही, ताई आल्या का नाही आल्या हे मला माहित नाही, ताईने विकास केला का नाही हे काही मला माहित नाही, ताई आम्हाला भेटल्या का नाही हे माहित नाही, परंतु साहेब काही झालं तर नांदगाव विधानसभा मतदारसंघाने सगळ्यात जास्त लीड या लोकसभेमध्ये जास्त दिलं. त्याच्यामुळे तुम्ही आता आम्हाला अजून निधी द्या, अजून आमचे कामं करा, अजून माझ्या माता भगिनींचे कामं करा, अजून तरुणांचे कामं करा, अजून ज्येष्ठ नागरिकांचे कामं करा आणि अजूनही शेतकऱ्यांचे कामं करा. म्हणून मी आपल्याला विनंती करतो, कुठलाही मनात द्वेष ठेवू नका, कुठलाही राग ठेवू नका. बीजेपी वाले मतदान मागायला आले नाही, दुर्लक्ष करा. बीजेपी वाले आपल्या कार्यक्रमाला उपलब्ध झाले नाही, त्यांना काही कामं असेल, दुर्लक्ष करा. ताई आपल्याला ताईने दौरा केला नाही, दुर्लक्ष करा. परंतु व्यासपीठावर बसलेल्या आणि आमच्याकडे बघून आपण मनामध्ये काही जाणू नका. ही विधानसभेची निवडणूक आहे असं समजून आपण जास्तीत जास्त मतं आपल्या गावातून द्या, आपल्या भागातून द्या. आपला काही वाद असेल तो वाद बाजूला ठेवा आणि एका मताने, एका दिलाने, एका विचाराने एकत्र या आणि मतदान करा. यासाठीच मी खरं तर आपल्याला आमंत्रित केलं. मी आपल्याला विनंती करायला आमंत्रित केलं. मी आपल्याला हात जोडून नम्रपणे विनंती करण्यासाठी आपल्याला आमंत्रित केलेलं आहे.
बापूसाहेबांनी सांगितलं की प्रत्येक गावात जाणं शक्य नव्हतं, गेलं तर लोक तितके भेटले नसते, काही कामानिमित्त उन्हामुळे 10 वाजेपर्यंत इतके कार्यक्रम झाले नसते, प्रत्येक गावात भेटणं शक्य झालं नसतं. म्हणून प्रत्येक गटातील, प्रत्येक गणातील, प्रत्येक गावातील प्रमुख व्यक्तींना आपण इथे आमंत्रित केलं. ज्यांना आमंत्रित केलं नाही तेही प्रमुख आहेत, त्यांची मी दिलगिरी व्यक्त करतो, परंतु कार्यक्रमाला एवढ्या लोकांना बोलवणं शक्य नव्हतं. परंतु जो गावामध्ये नेतृत्व करतो, ज्याचं गावामध्ये ऐकलं जातं, ज्याचं जिल्हा परिषद गटामध्ये ऐकलं जातं, ज्याचं गणामध्ये ऐकलं जातं, अशा प्रमुख व्यक्तींना आपण बोलवलं. मला असं वाटतं इथं बसलेले जेवढे प्रमुख लोक आहेत यांनी जर ठरवलं तर मला असं वाटतं की साकोरा गट हा 100% काका, साकोरा गट आणि गण दोन्ही गण हे 100% निकम सर आपल्याला सगळ्यात जास्त तुतारीचं डिपॉझिट जप्त राहील आणि आपलं कमळ सगळ्यात जास्त मतं मिळतील अशी या ठिकाणी मी अपेक्षा बाळगतो. आणि होऊ शकतं, जनतेने ठरवलं तर काही होऊ शकतं, जनता ही जनार्दन आहे, आपण जर ठरवलं तर सगळं होईल. म्हणून मी आपल्याला आता हात जोडून नम्र विनंती करतो. आदरणीय बापूसाहेबांनी पण सांगितलं, आपल्याला बीजेपीवर चर्चा करायची नाही, आपल्याला दुसऱ्या पक्षावर राष्ट्रवादीवर चर्चा करायची नाही, आपल्याला शिवसेना हा पक्ष आणि शिवसेनेनेच सगळ्यात जास्त मतदान दिलं, शिवसेनेमुळेच सगळ्यात जास्त मतदान मिळालं, हा निरोप आपल्याला आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांकडे आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीसकडे आणि आदरणीय भारतीताई पवारांपर्यंत तो निरोप पोहोचवायचा आहे. म्हणून मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो की आम्ही परत आपल्याला भेटायला येऊ. आपल्या गावात एखाद्या वेळेस दौरा सुद्धा होईल. भारतीताई काही प्रमुख गावांमध्ये दौरा करण्याला सांगितलं, परंतु आता इथून पुढे दौरा हो न हो, भेटी हो न हो, आपण सगळ्यांनी आपल्या मनामध्ये जाता जाता एक खुणगाठ बांधून जावं की येत्या 20 तारखेला कमळ ह्या निशाणीच्या समोरचं बटन दाबावं आणि भारतीताईला दिंडोरी लोकसभेतून सगळ्यात जास्त नांदगाव विधानसभा मतदारसंघात आणि नांदगाव विधानसभा मतदारसंघातून सगळ्यात जास्त साकोरा गटातून जास्तीत जास्त बहुमत द्यावं अशी मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांची अपेक्षा बाळगतो. आपण सगळे माझ्या एका हाकेला साथ घालून आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. खरं तर बोलण्यासारखं खूप होतं, परंतु आता आपल्याकडे मी आपल्या सगळ्यांना एक सांगू इच्छितो की आता आपले जे मुलं उच्च शिक्षित झालेले आहेत, या मुलांना बाहेर नोकरीला जावं लागतं. त्या बाहेर नोकरीला न जाता आता लवकरच मनमाडला MIDC होतीये, MIDCचे शिक्के मारून झालेले आहेत, जागा ॲक्वायर झालेली आहेत, 10-12 कंपन्यांनी आपल्याकडे चौकशी सुद्धा केलेली आहे, 10-12 कंपन्या आपल्याकडे येणार आहेत आणि 10-12 कंपन्या आल्यानंतर आपल्या मुलांना बाहेर नाशिक, मुंबई, पुन्हा नोकरीला जाण्याची गरज नाही, इथंच त्यांना नोकऱ्या मिळणार आहेत. त्याच्यानंतर अंजुमनी बचत गट, महिला बचत गटासाठी एक मोठं नियोजन केलेलं आहे. आपण एक 8 ते 10 एकर जागा घेतलेली आहे, तिथे आपण ट्रेनिंग सेंटर चालू करतोय आणि त्या ट्रेनिंग सेंटरच्या माध्यमातून अनेक मोठमोठ्या कंपन्यांबरोबर तिचं टायअप पण झालेलं आहे. त्या टायअपच्या माध्यमातून त्यांचा कच्चा माल आपल्याकडे येणार, आपण तो बनवून देणार आणि तो बनवून दिल्यानंतर तो पक्का माल त्यांना द्यायचा. म्हणजे माझ्या माता भगिनींना कमीत कमी पुढच्या 2 ते 3 महिन्यानंतर, 4 महिन्यानंतर 10,000 माझ्या माता भगिनींना रोजगार मिळणार आहे आणि तो शाश्वत रोजगार मिळणार आहे, असे या ठिकाणी मी आपल्याला सगळ्यांना शाश्वत करतो. काम करण्यासारखं खूप काही आहे. आपण काम करतोय, आतापर्यंत आपण विकास केला, आता आपल्याला शेतीत पाणी कसं जाईल, त्या मळ्यापर्यंत पाणी कसं जाईल, त्या शेतात पाणी कसं जाईल, याच्यावर आपल्याला काम करायचं आहे आणि आपण ही लोकसभा आटोपल्यानंतर त्याच्यावर आपण काम चालू करणार आहे. म्हणून मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो की मी आपल्याला कधीच, आपण मला आमदार केलं, आपण मला इतक्या मोठ्या पदावर नेलं, याचा मी आपल्याला कधीच पस्तावा येऊन देणार नाही, तर याचा आपल्याला सार्थ अभिमान राहील. असेच इथून पुढे मी भविष्यात वागेल असे आपल्याला सगळ्यांना शाश्वत करतो आणि पुनश्च एकदा हात जोडून नम्र विनंती करतो की आता ताईच्या बाबतीत, बीजेपीच्या बाबतीत, इतर पक्षाच्या बाबतीमध्ये कुठलेही निगेटिव्ह चर्चा न करता पॉझिटिव्ह चर्चा करून आपल्या शिवसेनेची ताकद या विधानसभा मतदारसंघामध्ये दाखवण्याची आपल्याला वेळ आलेली आहे आणि ती वेळ येत्या 20 तारखेला आपल्याला मतपेटीमधून दाखवायची आहे. म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र येऊन 20 तारखेला मतदान करावं आणि व्यासपीठावर बसलेल्या सगळ्यांचे हात बळकट करावे आणि गावामधला जो काही वाद असेल तो वाद बाजूला ठेवावा आणि एकत्र येऊन माझ्या माता भगिनी आता बऱ्याच रणरागिणी इथं आलेल्या आहेत, सगळ्या रणरागिणींची मोठी ताकद इथं आहे, त्यांनी एकत्र यावं आणि मतदान करावं अशी अपेक्षा बाळगतो आणि पुनश्च एकदा आपण सगळे उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि जाता जाता आपण जेवण करून जावं अशी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.